तासगाव तालुक्यात गांजाची शेती करणाऱ्या आणखी एकाला अटक, 15 लाखाचा मुद्देमाल जप्त, पोलिसांची मोठी कारवाई. तासगाव तालुक्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेल्या कारवाईत 150 किलो गांजाची झाडे जप्त करण्यात आली आहेत. अजय नारायण चव्हाण, वयवर्ष 35, राहणार बस्तवडे, तालुका तासगाव या शेतकऱ्याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून एकूण 15,02,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई 12 सप्टेंबर रोजी दुपारी 3:45च्या सुमारास करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपीने स्वतःच्या शेतात मका आणि हत्तीगवत पिकामध्ये गांजाची लागवड केली होती. छाप्यात शेतातून 3 ते 7 फूट उंचीची पाने, फुले आणि बोंड असलेली गांजाची झाडे आढळून आली. त्याचे वजन 148 किलो इतके होते, तर अर्धवट वाळलेल्या गांजाचे 1.3 किलो प्रमाणात जप्त करण्यात आले. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक सहभागी झाले होते. SK news Marathi, Tasgaon, Sangli.